नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls I academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख अंगणवाडी मुख्यसेविका किंवा समाज कल्याण किंवा इतरही ज्या सरळ सेवेच्या एक्झाम सुरू आहेत त्या सर्वच एक्झामला उपयोगी ठरतील असे काही जी केचे प्रश्न आपण या ठिकाणी रिवाईज करणार आहोत. ते वन लाईनर स्वरूपामध्ये आहे. चला तर बघू. बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, काल एक व्हिडिओ झालेला आहे जी केवर, त्यामध्ये वन लाईनर प्रश्न होते. आज हा दुसरा व्हिडिओ आहे. बघा, प्रश्न आहे, डेंबुली झिंगरोजी जानोरकर म्हणजेच कोण? तर संत गाडगे महाराज. संत गाडगे महाराजांचेच पूर्ण नाव पूर्ण नाव आहे डेंबुली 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 झिंगरोजी जानो जानोरकर हे त्यांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की एकोणीसशे पंचवीसमध्ये एकोणीसशे पंचवीसमध्ये उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी संबंधित क्रांतिकारी संघटना कोणती आहे? तर हिंदुस्तान रिपब्लिक रिपब्लिक असोसिएशन ही संघटना आहे जी काकोरी कटाशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की ब्रिटनमधील मजूर पक्षाचे पंतप्रधान रिकामी जागा यांनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी भारताला स्वातंत्र्य देश देण्याची घोषणा दिली होती. तर ते कोण होते? ते क्लिमेंट ॲटली म्हणून होते. कोणते? ब्रिटनचे मजूर पक्षाचे पंतप्रधान ज्यांनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी भारताला स्वातंत्र्य देशण्याची देण्या स्वातंत्र्य देण्याची घोषणा दिली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? तर जॉन मथाई हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी रिकामी जागा वृत्तपत्र सुरू केले. ते सुबोध पत्रिका. सुबोध सुबोध पत्रिका म्हणून वृत्तपत्र सा प्रार्थना समाजाने सुरू केलेले आहे. सुबोध पत्रिका हे कोणाचे वृत्तपत्र आहे? प्रार्थना समाजाचे आहे, जे समाज प्रबोधनासाठी सुरू केले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात रिकामी जागा येथे जलविद्युत केंद्र आहे. तर महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील खोपोली या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्यावरील पहिला वन पर्यटन प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील रिकामी जागा येथे पूर्ण झाला. तर गुहागर गुहागर या ठिकाणी काय झाला आहे? पूर्ण झालेला आहे. पहिला जो महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्यावरील, हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील समुद्र किनाऱ्यावरील पहिला वन पर्यटन प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील गुहानगर गुहागर गुहागर इथे पूर्ण झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोकणातील नद्यांच्या रिकामी जागा हा पर्वत प्रमुख जलविभाजक आहे. तर सह्याद्री सह्याद्री पर्वत आहे जो काय आहे तर प्रमुख जलविभाजक आहे. कोकणातील नद्यांचा प्रमुख जलविभाजक कोणता पर्वत आहे? तर सह्याद्री पर्वत आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, या शहरास महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणतात. तर इच इचलकरंजी हे जे शहर आहे त्याला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील भार भारतातील प्रसिद्ध रॉ रॉक गार्डन कोणत्या शहरात आहे? तर भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन हे चंदीगड या शहरामध्ये आहे.
त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा या शहराच्या मध्यवर्ती स्थानामुळे ते देशातील हवाई लो लोह राष्ट्रीय महामार्गाचे तसेच संदेशवहनाचे महत्त्वाचे केंद्र आहे. तर नागपूर. नागपूर हे शहराच्या मध्यवर्ती स्थानामुळे, नागपूर हे शहराच्या मध्यवर्ती स्थानी आहे, त्यामुळे ते देशातील हवाई लोह राष्ट्रीय महामार्गाचे तसेच संदेशवहनाचे महत्त्वाचे केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रिकामी जागा नदीपात्रात गाळ संचयामुळे निर्माण झालेली मांजुली हे जगातील सर्वात मोठे नदी बेट आहे. तर कोणत्या नदीत आहे? ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा या नदीपात्रामध्ये गाळ निक्षेपणामुळे निर्माण झालेली हे बेट म्हणजे जगातील सर्वात मोठं बेट आहे. कोणतं? मांजुली. कुठं आहे? तर ब्रह्मपुत्रा या नदीपात्रात आहे. आणि हे कसं तयार झाले? तर गाळ निक्षेपणामुळे तयार झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, सरनामा म्हणजे भारतीय राज्यघटनेची रिकामी जागा. तर काय आहे? तर ते भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना आहे. सरनामा म्हणजे भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना होय. भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर सच्चिदानंद सिन्हा हे भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष होते. त्यानंतरचा प्रश्न, संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात. संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात राष्ट्रपतीच्या अभिभाषणाने होते. लक्षात ठेवायचं, राष्ट्रपतीच्या अभिभाषणाने संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, ग्राम पातळीवरील ग्राम पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवी राब राबविण्याचे काम पोलीस पाटला राबविण्यास राबविणे कामी पोलीस पाटलास कोण मदत करतो? तो कोतवाल मदत करत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, टॅक्स हेवन हे देश कोणता? तर मॉरिसस. मॉरिसस हे टॅक्स हेवन देश आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, डी एम के या पक्षाचे संस्थापक कोण होते? तर अण्णादुराई हे डी एम के पक्षाचे संस्थापक होते. D M K D M K पक्षा पक्षाचे संस्थापक कोण? तर अण्णादुराई. त्यानंतर बॅरेन ज्वालामुखी कुठे आहे? तर बॅरेन ज्वालामुखी हे अंदमान निकोबार या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभाजते विभाजते? तर विषुववृत्त आहे. भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक रिकामी जागा आहे. तर कन्याकुमारी हे भारत म्हणजे भारतीय द्वीपकल्पाचे काय काय आहे? ते दक्षिण टोक आहे कन्याकुमारी. जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारी म्हणजे उत्तरेला आहे द जम्मू काश्मीर आणि दक्षिणेला आहे दक्षिण टोक आहे कन्याकुमारी, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय पर्वत शिखरामध्ये सर्वात उंच शिखर कोणते? तर भारतीय पर्वत शिखरामध्ये सर्वात उंच शिखर के टू आहे, जे जम्मू काश्मीरमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रिकामी जागा हा सतलज नदीवरील प्रकल्प आहे. तर भाक्रा नांगल प प्रकल्प हा सतलज नदीवरील प्रकल्प आहे.
त्यानंतरचा प्रश्न बघा, बिहू नृत्य कोणत्या राज्यातील आहे? तर बिहू हे नृत्य आसाम राज्यातील आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील अतिप्राचीन पर्वतरांगा कोण पर्वतरांग कोणती? तर अरवली अरवली पर्वतरांग ही भारतातील अतिप्राचीन पर्वतरांग आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात केली जाते? तर तलावातली मासेमारी कोणत्या जिल्ह्यामध्ये केली जाते आपल्या महाराष्ट्रामध्ये? तर ते भंडारा आणि गोंदियासुद्धा पर्यायामध्ये असेल तर गोंदियासुद्धा येईल. तलावातल्या मासेमारीसाठी प्रसिद्ध जिल्हे आहेत गोंदिया आणि भंडारा. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्हा संत्री उत्पादनात आघाडीवर आहे. तर नागपूर जिल्हा आहे जो संत्री उत्पादनात आघाडीवर आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? तर सर्वात मोठी महाराष्ट्रातील हळदीची हळद हळद या पिकाची बाजारपेठ सांगली जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतामध्ये सर्वात प्रथम युरोपीय लोक पोहोचले तर कोणते लोक होते? ते पोर्तुगीज लोक होते. त्यानंतरचा प्रश्न, पहिले महायुद्ध कोणत्या कालावधीत झाले? एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा या कालावधीत पहिले महायुद्ध झाले. त्यानंतरचा प्रश्न, कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचार होता विचारवंत होता? तर जर्मनीतील होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रसंघाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? राष्ट्रसंघाची निर्मिती तर एकोणीसशे वीसला झाली. त्यानंतरचा प्रश्न, अडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशातील हुकुमशाह होता? तर जर्मन देशातील हुकुमशाह होता. भारतीय अणुयुगाचे जनक कोण आहेत? तर भारतीय अणुयुगाचे जनक कोण आहे? डॉक्टर होमी भाभा हे आहेत. भारतीय अणुयुगाचे जनक कोण आहे? डॉक्टर होमी भाभा हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न, परराष्ट्र धोरणातील पंचशील तत्वे कोणत्या भारतीय पंतप्रधानांनी मांडली? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी परराष्ट्र धोरणासंदर्भातले जे पंचशील तत्वे आहेत ते मांडले. पंडित जवाहरलाल नेहरू, पंचशील तत्वे लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनाच्या काळात नंदुरबार येथे रिकामी जागा या शाळकरी विद्यार्थ्यांनी हुतात्मा पत्करले. तर ते नंदुरबार जिल्ह्यातील होते. तर शाळकरी विद्यार्थी, तर ते शिरीष कुमार म्हणून होते एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात, लक्षात घ्यायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे की एकोणीसशे छत्तीस सालच्या फैजपूर येथील राष्ट्रीय राष्ट्रसभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते. एकोणीसशे छत्तीस सालच्या फैजपूर येथील राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पंडित नेहरू होते. त्यानंतरचा प्रश्न, शिवाजी महाराज महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुम सुमतांचे रिकामी जागा हे काम होते. तर परराज्याशी संबंध ठेवणे हे अष्ट अष्टप्रधान मंडळातील सुमंतांचे काम होते. त्यानंतरचा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये रि हा रिकामी जागा हा राजनीतीवर ग्रंथ रचला. तर बुद्धभूषण बुद्ध बुधभूषण नावाचा राजनीतीवर ग्रंथ लिहिला छत्रपती संभाजी महाराजांनी, तो पण संस्कृतमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र कोणते? भारतात प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र तर the bay the Bengal gazette आहे. त्यानंतरचा प्रश्न, तापी पूर्णा खोरे हा तापी पूर्णा खोरे हा रिकामी जागा तर खचदरीचा आहे. तापी पूर्ण खोरे तापी पूर्णा खोरे आहे ते खचदरीचा आहे, लक्षात ठेवायचं. जळगाव जिल्ह्यातील फेकरी हे काय आहे? तर औष्णिक विद्युत केंद्र आहे. फेकरी, जळगाव जिल्ह्यातील फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न, मंगळ हा आहे अंतर्ग्रह. मंगळ हा अंतर्ग्रह आहे. भारताच्या मध्यातून काय गेलेले आहे? तर कर्कवृत्त गेलेले आहे. आंतरराष्ट्रीय वार रेषेशी रेषे रेषेशी रिकामी जागा हे रेखावृत्त संबंधित आहे. तर एकशे ऐंशी अंश हे जे रेखावृत्त आहे आंतरराष्ट्रीय वार रेषेशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रिकामी जागाला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणतात. तर इचलकरंजी महाराष्ट्राचे मँचेस्टर हा प्रश्न पुन्हा आला, आधी झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, महापौर आपला राजीनामा रिकामी जागा यांना सादर करतात. तर विभागीय आयुक्तांना सादर करतात. त्यानंतरचा प्रश्न, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या पोर्तुगीज खलाशाने भारताकडे येण्याचा मार्ग एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये शोधला? तर वास्को the gamma यांनी. पोर्तु म्हणजे वास्को the gamma हे पोर्तुगीज खलाशी आहे ज्याने भारताकडे येण्याचा मार्ग एकोण चौदाशे अठ्ठ्याण्णवला शोधला. त्यानंतरचा प्रश्न बघा, रॉबर्ट क्लाईव्हने सतराशे पासष्टमध्ये कोणत्या राज्यात दुहेरी राज्यव्यवस्था म्हणजे राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली? तर बंगाल या राज्यामध्ये रॉबर्ट क्लाईव्हने सतराशे पासष्टमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली. दुहेरी राज्यव्यवस्था लक्षात ठेवायचं, कोणाशी संबंधित आहे? रॉबर्ट क्लाईव्ह. कोणत्या राज्यात? तर बंगालमध्ये अस्तित्वात आणली सतराशे पासष्टमध्ये. त्यानंतर विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? तर लॉर्ड डलहौसी यांनी केला. त्यानंतरचा प्रश्न, मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणच्या छावणीतील इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळी झाडली? तर बराकपूर बराकपूर या ठिकाणातील जे छावणी होती त्यातील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाली झाडली कोणी? मंगल पांडे यांनी. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण, विधवांच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बालिकाश्रम स्थापन केले? अनाथ बालिकाश्रम तर महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवांच्या शिक्षणासाठी विध अनाथ बालिकाश्रम स्थापन केले. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी अठराशे त्र्याऐंशीमध्ये अखिल भारतीय स्तरावर कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद भरवली? सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी किंवा अठराशे त्र्याऐंशीमध्ये अखिल भारतीय स्तरावर तर ते कोलकाता या ठिकाणी राष्ट्रीय परिषद भरवली होती अठराशे त्र्याऐंशीला. त्यानंतरचा प्रश्न, एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी कोणत्या व्हाईसरॉयने जाहीर केली? तर ते लॉर्ड कर्जन हे होते. लॉर्ड कर्जन लॉर्ड कर्जन या व्हाईसरॉयाने बंगालची फाळणी जाहीर केली केव्हा? एकोणीसशे पाच. एकोणीसशे पाच बंगालची फाळणी आणि व्हाईसरॉय कोण होते? लॉर्ड कर्जन, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, ॲनी बेझंट बेंजट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली? तर ॲनी बेझंट यांनी पण लोकमान्य टिळक यांच्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली. सर्वात आधी ॲनी बेझंट यांनी सुरू केली, नंतर लोकमान्य टिळक, असं दोन्ही मिळून मग हे होमरूल चळवळीचे काम बघत होते. त्यानंतरचा प्रश्न, महात्मा गांधींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली? तर महात्मा गांधींनी आपल्या कार्याची सुरुवात दक्षिण आफ्रिकेतून केली. नांदेड हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? गोदावरी नदीच्या काठावर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभ विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घ घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? तर अपस्करण म्हटलं जाते. प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? तर अपस्करण म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न, मानवातील मानवातील जठरांचा आकार हा सर्वसाधारणपणे इंग्रजीतील इंग्रजीतील कोणत्या अक्षराशी मिळता जुळता आहे? तर जे ह्या अक्षराशी मिळता जुळता आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, अग्रमस्तिष्क या मेंदूच्या भागातून प्रामुख्याने कोणते कार्य होते? तर विचार प्रक्रिया. अग्रमस्तिष्क या भागा मेन भागातून मेंदूच्या या भागाकडून प्रामुख्याने कोणते कार्य? तर विचार प्रक्रिया हे कार्य होते. मानवी हृदय हे हे के मानवी हृदय हे किती टप्प्याचे बनलेले कप्प्याचे बनलेले आहे? तर चार कप्पे आहेत. मानवी हृदय चार कप्पे लक्षात ठेवायचं. वनस्पतीकडून पाण्याचे वनस्पतीकडून पाण्याचे उत्सर्जन होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? तर बाष्पोत्सर्जन म्हटलं जाते. वनस्पतीकडून पाण्याचे उत्सर्जन होण्याच्या क्रियेला बाष्पोत्सर्जन म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न, माधवराव पेशवे यांनी निजामाला पैठणजवळील कोणत्या ठिकाणी पराभूत केले? तर ते राक्षभुवन या ठिकाणी माधवराव पेशवे यांना यांनी निजामा निजामा निजामाला पैठणजवळील राक्षभुवन या ठिकाणी पराभूत केले. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडली? तर शाहिस्ते खान हे होते. शाहिस्ते खान यांची बोटे लाल महालात छापा टाकून बोटे तोडलीत कोणी? स छत्रपती शिवाजी महाराज यांनी. त्यानंतरचा प्रश्न आहे, अकबराने आग्र्याजवळ कोणते नवीन शहर वसवले?
अकबराने आग्र्याजवळ कोणते नवीन शहर वसवले? तर फतेपूर सिक्री हे शहर अकबराने आग्र्याजवळ व वसवलेले नवीन शहर आहे. त्यानंतरचा प्रश्न, आशिया खंडातील कोणत्या आशिया खंड आशिया खंडातील कोणत्या देशात कोणत्या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आली? तर जपान या देशात सर्वात प्रथम आशिया खंडातील सर्वात प्रथम म्हणजे कोणत्या देशात औद्योगिक क्रांती घडून आली? तर तो देश आहे जपान. त्यानंतरचा प्रश्न आहे की अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोक असलेल्या लोकांना लोकांना काय म्हटलं जाते? तर रेड इंडियन म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न बघा, व्हॉल्टेअर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय आहे? तर कॅन्डिड, कॅन्डिड हे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, चितगाव येथील सशस्त्र शस्त्रा शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली होती? तर सूर्यसेन यांनी. त्यानंतरचा प्रश्न, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली कोणी केली? London London India House Shyamji Krishna Varma. लक्षात ठेवायचा, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा. त्यानंतरचा प्रश्न आहे, रोलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी कोणत्या दिवशी हरताळ फासण्याचे आवाहन केले होते? तर कोणत्या कायद्याविरुद्ध? रोलेट रोलेट ॲक्ट विरुद्ध, रोलेट ॲक्ट याला जो काळा कायदा म्हणून ओळखलं जातं त्याला महात्मा गांधींनी कोणत्या दिवशी हरताळ फासण्याचे म्हणजे करा सुरू केलं होतं, आवाहन केलं होतं? तर ते आहे सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला. त्यानंतरचा प्रश्न आहे, सौरभट्टीमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरून सूर्यप्रकाश एकत्रित करून उष्णता निर्माण केले जाते? तर सपाट आरसे वापरले जातात त्या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये कोणत्या ठिकाणाहून पहिला अग्निबाण अवकाशात सोडलं? पहिला अग्निबाण एकोणीसशे एकोणसत्तर कुठून? थुंबा थुंबा या ठिकाणावरून एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये पहिला अग्निबाण अवकाशात सोडला भारताने. त्यानंतरचा प्रश्न, भारताच्या पूर्व किनारपट्टीवर कोणते अवकाश प्रक्षेपण केंद्र एकोणीसशे एकाहत्तरमध्ये उभारण्या उभारण्यात आले? तर ते आहे श्रीहरिकोटा. कोणते आहे? श्रीहरिकोटा. श्रीहरिकोटा हे काय अवकाश प्रक्षेपण केंद्र आहे जे एकोणीसशे एकाहत्तरमध्ये उभारण्यात आले. कुठे? तर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्र प्रकारचे हवामान पूरक आहे? तर दमट. त्यानंतरचा प्रश्न, सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतला? तर भारत देशाने पुढाकार घेतला होता. त्यानंतर वास्को the gamma यांनी कालिकत येथील कोणत्या राज्याकडून व्यापारी परवानगी मिळवली होती? तर सु सुरत सुरत या ठिका म्हणजे सुरत या रा म्हणजे सुरत इथल्या राजाकडून व्यापारी परवानगी मिळवली होती. कोणी? वास्को the gamma यांनी. त्यानंतरचा प्रश्न आहे, अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात चीनला कोणता देश म्हटले जाई? म्हणजे अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये चीनला कोणता देश असे म्हटले जाई? तर निद्रिस्त म्हणून म्हटलं जात होते चीनला उत्तरार्धात, अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये निद्रिस्त म्हटलं जात होते. इंग्रजांनी जहागीर बा बादशाकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवली? तर झामोरीन या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी इंग्रजांनी जहागीर बादशाकडून मिळवली होती. झामोरीन ते ठिकाण होतं. त्यानंतर कैसर विल्यम दुसरा हा कोणत्या देशाचा सम्राट होता? तर जर्मनी देशाचा. त्यानंतरचा प्रश्न आहे, बाल्कन प्रदेश हा कोणत्या राज्य साम्राज्यात मोडणारा होता? तर तुर्कस्थान. त्यानंतरचा प्रश्न आहे, आर्य आर्याची कुटुंब कुटुंब अवस्था ही कोणत्या पद्धतीची होती? तर पितृसत्ताक होती. गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेत आपले विचार मांडले? तर पाली पाली या भाषेमध्ये गौतम बुद्धांनी गौतम बुद्धांनी आपले विचार मांडले. त्यानंतरचा प्रश्न आहे, मोनालिसा व the last सपर या अजरामर चित्रकृतीसाठी कोण प्रसिद्ध आहे? तर लिओनार्डो the Vinci हे आहेत. कोणतं? मोनालिसा व the last supper, Mona Lisa व the last सपर हे अजरामर चित्रकृती आहे. तर हे कोण कोण प्रसिद्ध आहे यासाठी? तर लिओनार्दो लिओनार्दो the Vinci म्हणून आहेत. त्यानंतर पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत कोणी मांडला? तर कोपर कोपर्निकस यांनी मांडला. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत कोणी मांडला मांडला तर कोपर्निकस यांनी मांडला. बहुजन हिताय बहुजन शि सुखाय ही कोणाची शिकवण होती? तर भगवान बुद्ध यांची शिकवण होतो होती. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण गौतम बुद्धाची होती. त्यानंतर इंडियन इंडियन व ओडिसी या महाकाव्याची निर्मिती कोणी केली? होमर यांनी केली. त्यानंतरचा प्रश्न बघूया, ग्रीक राज्यातील खेळाडू कोणत्या ठिकाणी खेळण्यासाठी एकत्र येत असत? ऑलिम्पिया. ग्रीकांनी कोण ग्रीकांनी कोणत्या नाट्य कोणता नाट्यप्रकार साहित्यात रूढ केला? तर शोकांतिका. त्यानंतरचा प्रश्न आहे, भव्य स्नानगृहाचे अवशेष कोणत्या ठिकाणी ठिकाणी सापडतात? तर भव्य स्ना स्नानगृहाचे अवशेष मोहो मोहो मोहेंजोदडो या ठिकाणी सापडतात. हडप्पा संस्कृती ही कोणत्या प्रकारची संस्कृती आहे? तर नागर प्रकारची आहे. प्रचंड गोदीचे अवशेष कोणत्या ठिकाणी सापडले? लोथल या ठिकाणी. आर्याचा आद्य ग्रंथ कोणता आहे? तर ऋग्वेद आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र हे कोणते सिंचनाखाली आहे? तर विहीर या सिंचनाखाली महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र आहे. त्यानंतर जांभी मृदा सामान्यपणे कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर रत्नागिरी जिल्ह्यात जांभी सा जांभी मृदा साधारणपणे रत्नागिरी जिल्ह्यात आढळते. महाराष्ट्रात दगडी कोळशाच्या खाणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर दगडी कोळशाच्या खाणी चंद्रपूर जिल्ह्यात. तापी खोऱ्यातील जमिनीचा सर्वसाधारण उतार कोणत्या दिशेला आहे? तर पश्चिम दिशेला आहे. प्लास्टिक मनी कोणाला म्हणतात? तर क्रेडिट कार्ड. आधीच हा प्रश्न झाला होता. रत्नागिरी जिल्ह्यात असणारा कोयना प्रकल्पाचा एक भाग असलेले जलविद्युत प्रकल्प कोणते? तर पो पोफळी पोफळी म्हणून आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असणारा कोयना प्रकल्पाचाच एक भाग असलेला जलविद्युत प्रकल्प आहे पोफळी. त्यानंतर पिनकोडमधील पहिला अंक काय दर्शवितो? पिनकोड जो पोस्टाचा पोस्टाचा जो प म्हणजे पत्र पोस्ट व्यवहार करताना पत्रामध्ये जो पिनकोड टाकला असतो त्यामध्ये पहिला अंक टाकतो आपण, तो त्यामध्ये पहिला अंक काय दर्शवतो? तो प्रादेशिक विभाग दर्शवतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय सांस संस्कृती कोशाचे संपादक कोण? तर पंडित महादेव शास्त्री जोशी हे भारतीय संस्कृती कोशाचे संपादक होत. त्यानंतर गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान कोठे आहे? तर लुंबिनी. लुंबिनी या ठिकाणी गौतम बुद्धाचे जन्मस्थान आहे. त्यानंतर युगप्रवर्तक कवी म्हणून ओळखले जाणारे कृष्णाजी केशव दामले के म्हणजेच केशवसुत यांचे जन्मस्थान कोठे आहे? तर मालगुंड हे हे ठिकाण आहे. केशवसुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले. याच्यामध्ये दोन प्रश्न तयार होते. केशवसुत ह्या नावाने कोण ओळखले कोणत्या कवी ओळखले जातात? तर ते पूर्ण नाव आहे त्यांचे कृष्णाजी केशव दामले. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोकण रेल्वेवर असलेल्या भारतात पहिले व आशियात तिसरे भारतात पहिले व आशियात तिसरे सर्वात मोठे जास्त उंचीचे पूल कोठे आहे? तर पानवळ या ठिकाणी आहे. कोकण रेल्वेवर असलेल्या कोकण रेल्वेवर असलेल्या भारतात पहिले व आशियामध्ये तिसरे सर्वात म मोठे जास्त उंचीचे पूल कोठे आहे? तर पानवळ या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने अत्याधुनिक राफेल लढाऊ विमान घेण्यासाठी कोणत्या देशाबरोबर करार केलेला आहे? तर फ्रान्स. नाट्यशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर भरतमुनी यांनी लिहिला आहे. स्व पृथ्वी स्वतःभोवती गोल फिरते हा शोध प्राचीन काळी कोणत्या व्यक्तीने लावला होता? तर कणक ऋषींनी प्राचीन काळी लावलेला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, शकुंतलम हे काव्य कोणी रचले? कालिदासांनी. पद्मग्रंथ हा ग कोणी लिहिलेला आहे? तर गुरु गोविंद सिंग यांनी. राजा कणिक हा कोणत्या राजवंशाचा होता? तर कुषाण वंशाचा होता. तर अशा पद्धतीने आपण म्हणजे जे जे जी केचे one liner I M P प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. उरलेले प्रश्न आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये क पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी सरळ सेवा भरतीचा अभ्यास करत आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना पण उपयोगी ठ ठरेल. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.